आज पत्रकार परिषद घेऊन अत्यंत सन्मानपूर्वक त्यांचं नाव घेतं, अंजलीताई दमानिया यांनी पुढील 24 तासात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे आणि केवळ उपमुख्यमंत्री पदाचा नाही तर पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा देखील राजीनामा दिला पाहिजे, अशा प्रकारची मागणी केली. खरं तर राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कोणी असावं आणि कोणी नसावं हा सर्वस्वी अधिकार राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे. पण सातत्याने अंजलीताई दमानिया या पूर्वग्रह दूषित एका आकसाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांवर आरोप करत असतात. आणि खरं तर आजच्या दिवशी भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि हा देश संविधानावर चालतो, संविधानाने लोकशाही चालते आणि ज्या लोकशाहीच्या मार्गाने महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीचं सरकार निवडून दिलं, त्या महायुतीच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेले माननीय अजितदादा पवारसाहेब यांना मी वॉर्निंग देते, अशा प्रकारचा शब्दप्रयोग जो त्यांनी केला हा आजच्या दिवशी निषेधार्ह आहे. जनतेने निवडून दिलेल्या सरकारमध्ये असलेल्या संविधानिक पदावर ज्या पद्धतीचा वॉर्निंग हा शब्द वापरला गेला याचा तर आम्ही निषेध करतो. आज त्यांनी अनेक माहिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणली की एलओआयमध्ये फ्रॉड आहे, एलओआयमध्ये कधीच जमीन घ्यायची नव्हती, ती केवळ लीजवर घेऊन त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी माफ करायची, अशा प्रकारच्या अनेक त्यांनी आरोप केले. माझी त्यांना विनंती आहे की हे सगळे आरोप त्यांनी आपल्या कागदपत्रांसह जी ॲडिशनल CS विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली SIT नेमलेली आहे, ह्याला हे सगळे पुरावे त्यांनी जाऊन द्यावेत. त्या पुराव्याची देखील चौकशी होईल. पण आपणच तक्रार करायची, आपणच इन्व्हेस्टिगेशन करायचं आणि आपणच एखाद्याला गुन्हेगार बोलायचं, ही जी त्यांची पूर्व इतिहास आहे हा अत्यंत चुकीचा आहे. पुढे त्यांनी जाऊन सांगितलं की जर 24 तासात राजीनामा दिला नाही तर मी देशाचे केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांची वेळ घेऊन त्यांच्या कार्यालयामध्ये जोपर्यंत भेट होत नाही तोपर्यंत मी तिथे ठाण मांडून बसणार आहे. माझी त्यांना विनंती आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे सातत्याने सामान्यातल्या सामान्य जनतेला देखील भेटत असतात. त्यांची जर इच्छा उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांना भेटायची असेल तर ही भेट नक्कीच आम्ही घडवून आणू. केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शहा साहेब त्यांना वेळ देतील की नाही हे माहीत नाही, पण राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब त्यांना नक्कीच वेळ देतील. त्यांची जर भेटायची इच्छा असेल तर ही भेट नक्कीच आम्ही घडवून आणू आणि त्यांच्याकडे जे जे पुरावे पुण्यातील जमीन व्यवहाराबद्दल असतील हे त्यांनी SITकडे द्यावेत. SIT त्याची सखोल चौकशी करेल. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या दिवशीच याबाबतची SIT नेमलेली आहे, FIR देखील झालेले आहेत. पण केवळ आकसाने, सूडबुद्धीने बेछूट असे आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय नेते उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांवर करू नये. आणि मला त्यांना एक सल्ला आहे की काही वर्षापूर्वी एक पिक्चर आला होता मुन्नाभाई MBBS, त्याच्यामध्ये डॉक्टर असताना जसं अँगर मॅनेजमेंटचे इश्यूज होते तशी त्यांना देखील ट्रीटमेंटची गरज आहे का असं मला कधी कधी त्या ज्या रागाने त्वेषाने बोलतात तर त्यांना या ट्रीटमेंटची गरज आहे का असं कधी कधी मला वाटतं.
तुम्ही म्हणताय की अजित पवारांबरोबर पण त्यांची भेट होऊ शकते, तर मग तशा पद्धतीचं हे आता या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एक प्रकारचं निमंत्रण म्हणायचं का त्यांना, की जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी अजितदादा पवार यांना
हो, 100% त्यांना जर वाटत असेल की राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांची त्यांना भेट हवी असेल, कारण ते पुण्याचे पालकमंत्री देखील आहेत, तर ही नक्कीच अशा प्रकारची भेट आम्ही घडवून आणू.
पण त्यांचं ज्या म्हणजे बेसिकली त्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवार हे पालकमंत्री आहेत, अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, आरोप त्यांच्या मुलाच्या संदर्भात होत आहे, तर भारत म्हणजे महाराष्ट्र पातळीवर या संपूर्ण प्रकाराचा तपास जो आहे तो योग्य पद्धतीनं होणार नाही असं त्यांना वाटतं.
असं आहे की महाराष्ट्राच्या प्रशासनावर हा अविश्वास दाखवल्यासारखा आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्वरित SIT घोषित केली. त्या SITचे अध्यक्ष ॲडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू विकास खरगेजी आहेत. त्याचप्रमाणे सर्व उच्चपदीय अधिकारी, प्रशासकीय अधिकारी त्या कमिटीमध्ये आहेत. ह्या कमिटीचा अहवाल एक महिन्यामध्ये येणार आहे. त्यांच्याकडे जे जे पुरावे ह्या जमीन व्यवहाराबद्दल असतील ते त्यांनी त्या कमिटीसमोर जरूर द्यावेत.
त्यांचं असं म्हणणं आहे का, जेव्हा मागचा इतिहास पाहिला तर नैतिकतेचा आधार घेत अजितदादांनी तेव्हा राजीनामा दिला होता. मग आता कुठे अजितदादा अडतात? आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी प्रोसिजर आहे त्याच्यावरती प्रेशराईज करू शकतात अजितदादा, का ते उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, त्यामुळे त्यांनी काही महिन्यासाठी किंवा इन्क्वायरी होईपर्यंत राजीनामा द्यावा.
असं आहे की राजीनामा देण्याचा प्रश्नच येत नाही. माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आपली भूमिका पहिल्या दिवसापासून एकदा नाही तर तीनदा माध्यमांसमोर, संपूर्ण महाराष्ट्रासमोर ठेवलेली आहे. एखाद्याने स्वतःच आरोप करायचे, स्वतःच त्या संपूर्ण याची इन्व्हेस्टिगेशन करायचे आणि एखाद्याला दोषी करार द्यायचं, हा जो त्यांचा नेहमीची त्यांची ही सवय आहे, ही अत्यंत चुकीची आहे. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासनाचे उच्च अधिकारी या संपूर्ण प्रकाराची चौकशी करत आहेत.
सर, आदित्य ठाकरे ने मेंस ICC world cup final को लेकर ट्वीट किया है कि ये जो फाइनल है वो अहमदाबाद के नरेंद्र मोदी स्टेडियम में ही क्यों खेला जा रहा है, MUMBAI में क्यों नहीं? ऐसा पक्षपात पक्षपात क्यों किया जा रहा है? इस तरह से आईसीसी पर तीखा हमला किया है.
ऐसा है कि शिवसेना उबाठा के युवा नेता आदित्य ठाकरे जी को अपनी बात कहने का इस लोकतंत्र में अधिकार है. कहाँ पे फाइनल मैच होना चाहिए, कहाँ पे नहीं होना चाहिए, ये आईसीसी और बीसीसीआई तय करती है. तो मुझे उनकी सलाह है कि इस बारे में वो आईसीसी या बीसीसीआई को संपर्क करे तो ज़्यादा बेहतर है.
काल प्रकाश आंबेडकरांनी मोठं भाष्य केलेलं आहे की विरोधक विरोधक संपलेत मुळात आणि विरोधकांच्या भूमिकेत आता आम्हाला यावं लागलं.
असं आहे की महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये लोकशाही जिवंत आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये विरोधी पक्षाची लोकं देखील निवडून येतात. त्यामुळे ह्या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे आणि विरोधी पक्ष ह्या देशामध्ये आपली बाजू मांडू शकतात, आपले राजकीय विचार मांडू शकतात. हेच भारतीय लोकशाहीचं सर्वात मोठं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शक्ती आहे.
सर, आज 26/11 है और इसी को लेकर इजराइल के पीएम ने जो है ट्वीट किया है और पीएम नरेंद्र मोदी की तारीफ करते हुए कहा है कि पीएम नरेंद्र मोदी के नेतृत्व में जो है भारत की सुरक्षा व्यवस्था जो है वो काफी बढ़िया है. क्या कहना चाहेंगे इसमें?
ऐसा है कि 26/11/2008 में जो आतंकी हमला हुआ था, इसमें जिन्होंने अपनी जान गंवाई, उन सभी के प्रति अपनी भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पित करता हूं। और पिछले 11 सालों से जिस प्रकार से पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में भारत एक शक्तिशाली राष्ट्र करके उभरा है, जिस प्रकार से आतंकी गतिविधियों के खिलाफ भारत की ओर से आक्रमण होता है, इसके लिए की उतनी सराहना इस देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी जी की कम है। आज भारत की छवि, आज भारत केवल अपनी सीमाओं की रक्षा न करते हुए सीमा के उस पार भी अगर कोई आतंकी केंद्र है तो हवाई हल्ला करके उसको उद्ध्वस्त करने की ताकत आज का भारत रखता है।
सोलापूरमध्ये तुमच्या पक्षामार्फत विविध उमेदवार उतरवले गेलेले आहेत किंवा तिथं बरेच काही राजकारण पाहायला मिळालं आहे. दुसरीकडे कोल्हापूरमध्ये जे हसन मुश्रीफ तुमच्या उमेदवाराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या विधानसभेमध्ये उमेदवाराविरोधात विविध वक्तव्य करताना पाहायला मिळाले होते, ते आता मात्र मन की बात करताना पाहायला मिळत आहेत.
असं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीच्या तिन्ही पक्षांची प्राथमिकता होती की महायुती म्हणून या निवडणुका लढल्या जाव्यात. काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती ही भारतीय जनता पार्टीबरोबर झाली आहे, काही ठिकाणी शिवसेनेबरोबर झाली आहे, काही ठिकाणी स्थानिक आघाड्या देखील झालेल्या आहेत. राज्य पातळीवरनं प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांनी तिथल्या स्थानिक नेतृत्वाला कशा प्रकारची युती करावी याचे अधिकार दिले होते. त्यामुळे महाराष्ट्रातील होऊ घातलेल्या 246 नगरपालिका, 42 नगरपंचायती इथे विविध प्रकारची युती झालेल्या आहेत आणि ते स्थानिक पातळीवर त्या पद्धतीने त्या निवडणुका लढल्या जातात.
हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे वाद संपलाय असं झालंय म्हणायचं?
असं आहे की एकत्रितपणे ते कागलमध्ये जर निवडणूक लढवत असतील तर स्थानिक पातळीवर वाद मिटला आहे अशाच प्रकारच्या आपण निष्कर्षाला यावं लागेल.
सर, अंजली दमानियांवरती तुमची पत्रकार परिषद होती. खरं तर अंजली दमानिया तुमच्या विषयाला, तुमच्या पक्षाच्या विषयाला घेऊन खूपच अधिकचा अग्रेसिव्हरित्या पाहायला मिळतात. इतर पक्षांमध्ये देखील असेच घोटाळेबाज नेते आहेत, त्यांचे सातत्याने पक्षप्रवेश होत आहेत किंवा नवनवीन भ्रष्टाचाराचे मुद्दे राज्यात समोर येताना पाहायला मिळतात. त्याच्यावर मात्र अंजली दमानिया कोणताच भाष्य जे आहे ते करताना पाहायला मिळत नाही.
असं आहे की आज त्यांची जी भाषा होती, दादा भाई यांनी केलेले घोटाळे, ही महाराष्ट्राला शोभणारी नाही. महायुतीचं सरकार हे लोकशाही पद्धतीने महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिलंय. या सरकारचं नेतृत्व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करतात, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब करतात, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब करतात. आणि ज्या प्रकारची भाषा त्यांनी राजकीय नेत्यांच्या विरुद्ध आज वापरली ती योग्य नव्हती. आणि म्हणून मी म्हटलं सुरुवातीलाच की राष्ट्रवादीच्या विरुद्ध एका आकसाने, एका द्वेषाने, एका पूर्वग्रह दोषित अशा पद्धतीने सातत्याने त्या आरोप करत आल्यात, हा त्यांचा इतिहास आहे.
परंतु इतर दुसऱ्या घोटाळ्यांची, भ्रष्टाचाराची आठवण तुम्ही त्यांना करून देणार का?
नाही, माझी माध्यमांना विनंती आहे की पुढच्या वेळेला ज्या वेळेला त्या पत्रकार परिषदेसाठी आपल्याला बोलवतील त्यावेळेला त्यांना आपण जरूर विचारा की असं सिलेक्टिव्ह का त्या वागतात, एकाच राजकीय पक्षाच्या नेत्याविरुद्ध सातत्याने त्या आरोप करत असतात. खरं तर हे दुर्दैव आहे की माननीय अजितदादा पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी दिलेलं योगदान, कोविड काळामध्ये महाराष्ट्राची आर्थिक बाजू सक्षमपणे ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री म्हणून माननीय अजितदादा पवार साहेबांनी सांभाळली, ज्याचं कौतुक लोकसभेमध्ये स्वतः देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं, हे त्यांना कधी दिसत नाही. पण केवळ भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार अशा प्रकारचा भोंगा घेऊन राष्ट्रवादीच्या विरुद्ध त्या फिरत असतात.
मानहानीची नोटीस देणार का या सगळ्या संदर्भात?
नाही, मी तर त्यांना सांगितलं की त्यांना जर माननीय अजितदादा पवार साहेबांची भेट हवी असेल ती देखील आम्ही घडवून देऊ. त्यांना जे जे आरोप करायचे, जी जी कागदपत्र त्यांच्याकडे आहेत ते त्यांनी SIT समोर जाऊन द्यावेत.
महायुतीतील तिन्ही प्रमुख नेते, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री प्रचारामध्ये आघाडी घेताना दिसत आहेत. मात्र त्या तुलनेत महाविकास आघाडीचे प्रमुख नेते कुठेही दिसत नाहीये. त्यांचा प्रचार पण थंडावलेला पाहायला मिळतोय.
असं आहे की महायुतीचे तिन्ही आमचे नेते हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी फिरतायत. दुर्दैवाने महाविकास आघाडीला अनेक ठिकाणी उमेदवार देखील सापडले नाहीत आणि जिथे सापडलेत तिथे प्रचाराला कुठल्याच त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते देखील जाताना दिसत नाहीत. पण याच्यावर अधिक भाष्य मी करणार नाही.
सर, काल नाशिकच्या सभेत गुलाबराव पाटलांनी अजित पवारांवरती टीका केलेली आहे. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खरं तर पाणी पुरवठा योजनेचा, अर्थात गुलाबराव पाटलांच्या खात्याअंतर्गतला एक कामाचा शुभारंभ होता. त्या कामाच्या शुभारंभाला भगूरला, नाशिकला अजित पवार गेलेले होते. त्याच्यावरतून त्यांनी टीका केली आहे की दुसऱ्यांची पोरं आपली सांगू नये, अशा पद्धतीने टीका जी आहे ती गुलाबराव पाटलांनी केली आहे.
त्यांचं पहिलं वाक्य देखील आपण ऐकावं. ते असं म्हणाले की माननीय अजितदादा पवार साहेबांनी मला विचारलं की मी जाऊन उद्घाटन करू ना. त्यामुळे माननीय अजितदादा पवार साहेब हे महायुतीतील सर्व मंत्र्यांना बरोबर सहकारी म्हणून घेऊन जाण्याचा प्रयत्न असतो. निवडणुकांमध्ये अशा आरोप प्रत्यारोप होत असतात, पण महायुतीचे सर्वच मंत्री असतील, हे तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम करतायत.
गुलाबराव पाटलांनीच वक्तव्य केलंय की 1 तारखेला जागे राहा, कारण की लक्ष्मी दर्शन होणार आहे आणि नगरविकास खातं आहे, माल आहे नगरविकास खात्यात.
असं आहे की त्याबाबतची भूमिका ते मांडतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याबाबत अधिक काही बोललं पाहिजे असं मला वाटत
जितेंद्र सिंग, जे केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग जे यांनी भाष्य केलं, ते कसं बघता?
असं आहे की MUMBAI हीच महाराष्ट्राची राजधानी आहे आणि MUMBAI ही 106 हुतात्म्यांच्या बलिदानानंतर महाराष्ट्रात आली आहे. त्यामुळे MUMBAIला MUMBAIच म्हटलं गेलं पाहिजे.
ठीक आहे.